सोलापूरच्या रामवाडी येथील शासकीय गोडाऊनमधून परवाना नसलेल्या टेम्पोमधून चोरून तांदूळ नेण्याचा प्रयत्न उधळून लावण्यात आलाय. पोलीस आणि अन्न व पुरवठा विभागानं संयुक्त कारवाई करत जोरदार दणका दिला आहे. या प्रकरणात 230 पोती तांदूळ, एक ट्रक आणि एक टेम्पो असा सुमारे 12,60,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आला आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर त्यांनी तात्काळ विशेष पथक घटनास्थळी पाठवले. पोलीस घटनास्थळी पोहोचले असता शासकीय परवाना असलेल्या ट्रकमधून टेम्पोत तांदूळ भरताना आढळून आले. टेम्पो चालकाकडे कोणतीही पावती अथवा अधिकृत परवानगी नसल्याचं निष्पन्न झालं. ही कारवाई गुरुवारी दुपारी 4च्या सुमारास करण्यात आली. त्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अटक करण्यात आलेल्यांमध्ये गंगाधर खोबरे वय 36, राहणार शिवगंगानगर शेळगी, राहुल गंगावणे आणि टेम्पो चालक अल्लाउद्दीन शेख वय 30, राहणार मड्डी वस्ती यांचा समावेश आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक अजित लकडे, भालचंद्र ढवळे, API काटे, अन्न व पुरवठा विभागाचे नंदकिशोर डोके व राजेश यमपुरे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.